लातूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सवाच्या तयारीला वेग आला आहे. श्रावण महिना संपताच भाद्रपदाच्या आगमनाने गणेश भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. औसा येथील मूर्तिकारांनी विविध आकारांच्या आकर्षक गणेश मूर्ती तयार करून गणेश भक्तांना मंत्रमुग्ध केलेत. वाढती महागाई, मजुरांची कमतरता आणि वाढती मागणी यामुळे मूर्तींच्या किमतीतही वाढ झाली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सवाचा उत्साह आणि मूर्तिकारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
श्रावण महिना नुकताच संपला असून भाद्रपद शुद्ध चतुर्थी हा दिवस विघ्नहर्ता गणरायाच्या आगमनाचा उत्सव घेऊन येतो. लातूर जिल्ह्यातील औसा शहरातील ओंकार गणेश आर्ट या प्रसिद्ध कार्यशाळेत गेल्या 6 महिन्यांपासून मूर्ती तयार करण्याचे काम जोरात सुरू आहे. मूर्तिकार रमेश शिवलिंग कुंभार आणि त्यांचा कार्यसंघ 1 फुटापासून 7 फुटापर्यंतच्या विविध आकारांच्या आणि बहुरंगी आकर्षक मूर्ती तयार करीत आहेत. औसा येथे तयार होणाऱ्या मूर्तींची मागणी केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नसून आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणासारख्या शेजारच्या राज्यांमधूनही मोठ्या प्रमाणावर येत आहे. मात्र शेतातील कामे, मजुरांचा तुटवडा आणि वाढती महागाई यामुळे मूर्तींच्या किमतीत 20 ते 25% वाढ झाली आहे. मूर्तिकारांच्या मते मागणी जास्त असून वेळ कमी आहे, त्यामुळे काही ऑर्डर्स पूर्ण करण्यास त्यांना अडचणी येत आहेत.
आज मी जवळपास 25 वर्षापासून ह्या व्यवसायामध्ये असून आज कोरोनापासून थोडं आमच्यावर महासंकट आलेलं असताना सुद्धा त्याच्यानंतर POP बंदीचे संकट, ह्या संकटाला पूर्ण आम्ही साथ देत घेत घेत टेन्शन घेत काम केलेलं. पण 9 जुलैला आम्हाला POP मूर्ती बंदी उठली आमची. 9 जुलैपासून आम्ही कामाला लागलो आणि त्यानंतर आता काम यावर्षी आमचं मूर्ती एकतर स्टॉक नसल्यामुळं गिरायकाची मागणी भरपूर आहे, पण माल शिल्लक नाही. त्यानुसार एक मूर्त्याच्या किमती आमच्या जवळपास 30% वाढलेल्या आहेत. का तर आमच्याकडं मजूर मिळाले नाहीत कामासाठी आणि सर्व एकतर पावसामुळं त्रास झाला सुरुवात, मूर्त्या कुठल्याही प्रकारच्या शिल्लक राहिलेल्या तयार झालेल्या नाहीत. तरी आता आम्ही कसं तरी करून या वर्षी आम्ही कामात व्यस्त आहोत.
औसा शहरापासून जवळ असलेल्या मुक्तेश्वर मंदिर परिसरातही मूर्ती तयार करण्याचे काम जोरात सुरू असून मंडळांसाठी खास डिझाईन्स आणि समाजजागृती विषयांवर आधारित देखावे तयार केले जात आहेत. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या काळात फक्त पूजा आणि उत्सवच नाही तर समाजोपयोगी कार्यक्रमांचाही समावेश होतो. रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम, लोकजागृती मोहीम हे सर्व उपक्रम गणेश मंडळे राबवितात. यावर्षी गणेश चतुर्थी 27 ऑगस्ट रोजी साजरी होणार असून भक्तांमध्ये गणपती बाप्पाचे जल्लोषात स्वागत करण्याचा एक वेगळाच आनंद बघायला मिळतो आहे.
गणेशोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून समाजजागृती, सांस्कृतिक आणि सामाजिक एकात्मकतेचा एक सुंदर संगम आहे. औसा येथील मूर्तिकारांची मेहनत आणि गणेश भक्तांचा उत्साह पाहता यंदाचा उत्सव अधिकच रंगतदार होणार यात शंका नाही.